नमस्कार सगळ्यांना. तर आज बनवणार आहे मी भजी, कांदा भजी. तर म्हटलं चला आज काही स्पेशल नाही, कारण रोज चपाती खाऊन आणि भाजी खाऊन कंटाळा येतो. सो म्हटलं चला आज बनवूया वरण भात आणि त्याच्यासोबत मस्तपैकी गरमागरम कांदा भजी. तर चला किचनमध्ये बघूया आता आपण कशी बनवते ती. पण व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल त्यांचे खूप खूप स्वागत. चला बघूया. इथं मी कांदा बारीक कापून घेतलेला आहे, म्हणजे 2 कांदे घेतलेले आहेत. त्यानंतर थोडीशी हिरवी मिरची, तीन ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे. तर आता त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं धना पावडर आणि त्यानंतर लाल मिरची पावडर थोडीशी टाकायची, कारण ऑलरेडी आपण हिरवी मिरची टाकलेली आहे, त्याच्यामुळं जास्त मिरची पावडर टाकायची गरज नाही. तर धना पावडर, लाल मिरची पावडर आणि हळद हे सगळं टाकलेलं आहे. त्यानंतर हे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ नंतर आपण कमी पडलं तर एक्स्ट्रा वरून घालू शकतो, अशा बेतानीच टाकायचं आहे. आणि त्यानंतर 1 चमचा तेल टाकायचं आहे, जेणेकरून भजीमध्ये तेल जास्त राहू नये म्हणून मी त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. ही ट्रिक आहे, जर आपण नाही त्याच्यामध्ये खूप तेल राहतं भजीमध्ये. आणि सोडा टाकलेला आहे. तर आता याच्या बेसन पीठ जसे जसे लागेल तसं तसं त्यामध्ये बेसन पीठ मिक्स करायचं आहे. पहिल्यांदा हे सगळं मिक्स करून घेऊया आपण आणि त्यानंतर मग त्यामध्ये जसं पाहिजे तसं पाणी ॲड करू शकता तुम्ही. आणि जेवढं तुम्हाला घट्ट पातळ जशा पद्धतीने पाहिजे, म्हणजे भजी सोडता येईल तशी आपल्याला इथं बनवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि बनवायचं. ते बघा, गुटुळ्या होऊ नये म्हणून काय करायचं, थोडं थोडं पाणी टाकायचं, म्हणजे गुटुळ्या होत नाहीत. आणि मग एकदम जर पाणी टाकलं आपण तर गुटुळ्या होतात, गाठी होतात आणि मग नंतर ते फोडायला अवघड जातं. हे बघा, असं तयार झालेलं आहे. आणि तयार करेपर्यंत मी तेलही गरम करायला ठेवलं होतं आणि इथं तेलही गरम झाले आपलं. हे बघा इथे. तर तुम्ही चमच्याने किंवा हाताने कशी तुम्हाला जशी पाहिजे तशी भजी सोडू शकता, छोटी मोठी. तर आपण भजी सोडते मी. तर एक एक करून अशी तेलामध्ये ही भजी टाकलेली आहे. तेल गरम करून घेतलेलं होतं त्यामुळं.
दक्ष, जरा विषय बदल, माझा व्हिडिओ चालू आहे.
तर भजी गरम गरमच छान लागते खायला, त्यामुळं आम्ही जेवायला पण लगेच बसणार आहेत. तर अशा प्रकारे ही भजी परफेक्ट म्हणजे झालेली आहे. लगेच कळते बघा, जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. आणि बघा करून अशा ट्रिकमध्ये, कारण आपण साध्या भजीमध्ये धने पावडर वगैरे वापरत नाही. धने पावडरचा फ्लेवर खूप छान लागतो. तुम्ही एकदा यूज करून बघा आणि तेल टाकून बघा भजी करताना, खूप मस्त होते. जास्त सोडाही टाकायची गरज नाही. ज्यांना जास्त सोडा आवडत नाही त्यांनी कमी सोडा टाकला तरी चालतो. तर हे बघा, अशी दुसऱ्या साईडनेही तिला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही आपली भजी तयार झालेली आहे.
अशी मस्तपैकी खरपूस आता ही भजी आपली तयार झालेली आहे.
आजचा हा मेनू
तर तिला व्यवस्थित तेल गाळून आपल्याला काढून घ्यायचं आहे.
आणि कांदा भजी.
हे बघा, एकदम रेडपणा आलेला आहे, रेड झालेली पूर्ण आणि कडक झालेली आहे. म्हणजे मी जास्त फास्ट गॅस केला ना, त्यानं काय होतं, भजी अशी लाल निघते लगेचच आणि आतनं अशी जाळी पडत नाही आणि कडक लागत नाही. ते थोड्या वेळाने नरम होते, म्हणजे जास्त वेळ त्याचा कडकपणा तरी बघ. हे बघा, मस्तपैकी आजचा मेनू कांदा भजी एकदम गरमागरम. चला तुम्हाला बघा ही भजी आणि त्याच्यासोबत मी काय या साईडला इथे केलेलं आहे मी फोडणीचं वरण एकदम मस्त.
तर ही आपली अशी ही भजी <clears throat> झालेली आहे. बघा कलर कसा आलेला आहे, एकदम छान.
आणि त्यानंतर या साईडला दुसऱ्या साईडला इथे केलेला आहे भात, पांढरा कलरचा भात.
आणि या साईडला इथे मी केलेले आहे मस्तपैकी
तर वरण भात आणि त्याच्यासोबत मस्तपैकी गरमागरम भजी.
फोडणीचं वरण आणि त्यासोबत आपल्याला खायचे आहे. आणि या साईडला केलेला आहे भात. तर हे वरण भात आणि ही अशी भजी. तर आपली गरमागरम भजी हे बघा इथेच आहे ही भजी, हे बघा झालेली आहे भजी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आता जेवायला तुम्हाला जेवतानाचा पण व्हिडिओ दाखवते, ताट वाढलेलं. ठीक आहे, बाय बाय.